नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील आणि पाटील किचन तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. थंडीला भरपूर सुरुवात झाली आहे आणि आपण छानशी आज रेसिपी बघणार आहोत. यूट्यूबवर आतापर्यंत अशी कोणी रेसिपी दाखवली नसेल अशी ही रेसिपी आहे. हाडांमध्ये भरपूर मजबूतपणा येण्यासाठी, त्याचप्रमाणे चाळीस उलटल्यानंतर हाडांना ठिसूळपणा येतो, त्यानंतर बऱ्याच जणांना संधिवाताचा त्रास असतो, त्याचप्रमाणे कॅल्शियम कमी असतं आणि बाळंतिणीचा आहार म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर आज आपण अशी रेसिपी बघणार आहोत. खास थंडीची रेसिपी आहे, मेथीचा पाक कसा बनवायचा तो बघणार आहोत. आणि ही रेसिपी आहे ना, ही मी लहानपणापासून खात आली आहे, कारण माझ्या मैत्रिणीची आई बनवायची आणि मला हे खायला खूप आवडायची. तर म्हटलं चला आपण सुद्धा आता ही रेसिपी बनवूया, कारण बऱ्याच वेळी बनवत असतेच थंडीमध्ये. तर म्हटलं आज तुमच्यासोबत सुद्धा आपण शेअर करूया. आणि तुमचं भरभरून मला प्रेम मिळालं, आशीर्वाद मिळाला आणि भरपूर सपोर्ट मिळतोय. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर आपल्या चॅनलचे चांगले सबस्क्रायबर वाढले आहेत आणि हे सहकार्य तुमच्यामुळे, तुमच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या प्रेमाने आणि तुम्ही जे सहकार्य केले त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक मी आभार मानते. आणि असा तुमचा सपोर्ट पुढेही राहू देत. आणि आपले भरपूर जे व्हिडिओ आहेत ते भरपूर मित्रमैत्रिणी नातेमध्ये शेअर क करत जा, जेणेकरून आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि ज्या मी रेसिपी बनवते ना, तुम्ही करून बघत जा, कारण तुम्ही करून बघितल्या तर तुम्हाला कशा वाटतात हे सुद्धा मला माहिती मिळेल, कारण तुम्ही अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवत जातील. आणि खूप छान छान रेसिपी असतात, सर्व रेसिपी आपल्या चॅनलवर बऱ्याचशे व्हिडिओ अपलोड केलेत, तुम्ही बघू शकता. आणि जर का अजून तुम्ही चॅनल नवीन असेल आणि सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण तुम्हाला जेव्हा जेव्हा माझी व्हिडिओ अपलोड होईल ती तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. एक वाटी मी मेथी घेतली आहे. आता ही दोन पाने मी स्वच्छ धुवून घेते. आता मेथी आहे ना, मी दोन पाने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी घालणार. आता मेथीचे मोड येण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी म्हटलं तर मेथीच्या वरपर्यंत आपल्याला येईपर्यंत पाणी घालायचं आहे, थोडं जास्तच घालायचं. आता मी हे जवळजवळ सात ते आठ तासासाठी ही मेथी आहे ही पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. ही मेथी आहे ही जवळ सात ते आठ तासासाठी मी भिजत घातली होती. आता आपण ह्यातलं पाणी आहे हे सर्व काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर मेथीला मोड आणायचे आहेत. ते सर्वप्रथम हे मेथीतलं सर्व पाणी आपण गाळून घ्यायचं आणि त्यानंतर ही मेथी आहे ही पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे. हे मेथीचं पाणी आहे ना ते फेकून द्यायचं नाही, तर आपण बऱ्यापैकी ज्यावेळेस केस धुतो ना त्यावेळी हे केसांवर टाकायचं, जेणेकरून ह्या पाण्याचा ना भरपूर केसांसाठी उपयोग होतो, केसाचा केसांचा ग्रोथ वाढतो, त्याचप्रमाणे केस कंडिशनसुद्धा होतात. आणि बरेच जण मेथीचं पाणी आहे ना हे औषधी गुणधर्म आहे, त्याच्यामुळे जे शुगरवाले असतात ते सकाळी उठून याचं पाणी पितात, त्यामुळे पाणी पाण्याचा भरपूर असा उपयोग होतो. आता ही मेथी आहे ना मी पूर्ण कोरडी करते. आता मेथी आहे ना मी पाच मिनिटांसाठी कोरडी करून घेतली. त्यानंतर मी एक घेतलेला रुमाल, त्याच्यामध्ये सर्व मेथी आपण घालून घेऊया. आता मेथी आहे ना ही सर्व मी एका रुमालामध्ये बांधून ठेवते. आपला आता आपल्याला ह्याला कसं मोड आणून द्यायचे आहेत, घट्ट अशी बांधून ठेवायची.
आणि एका डब्यामध्ये मी बांधून असा हा रुमाल ठेवून देणार आहे किंवा एखाद्या पातेल्यामध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल आणि झाकून ठेवायचा. आता रुमाल आहे हा मी डब्यामध्ये ना पॅक बंद करून ठेवला होता. आता आपण खोलून बघूया, बघू शकता. आणि बघा मोड किती मस्त आलेले आहेत, कारण थंडी देखील भरपूर आहे त्याच्यामुळे मोड यायला खूप उशीर लागतो. म्हणजे पूर्ण आपल्याला एक दिवस किंवा दोन दिवससुद्धा लागू शकतात मोड येण्यासाठी. पण मेथी पाक बनवायचा म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की मेथीला मोड आले पाहिजेत, तर मेथी पाक खूप छान बनतो. बघा मस्त असे मोड आलेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ही मेथी आहे ना मी एका प्लेटमध्ये काढून घेतली आणि स्वच्छ एका पाण्याने धुवून घेतलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर ही मेथीचा जेव्हा मोड येतात ना तेव्हा बऱ्याचसा मेथीचा कडवटपणा आहे ना तो कमी होऊन जातो. आणि जी मेथी मोड आलेली मेथी असेल ना त्याचाच आपण मेथी पाक बनवू शकतो. तर आता काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते. मेथी पाक बनवण्यासाठी जे साहित्य घेतले ते आपण बघूया. तर मी एक वाटी मेथी घातली होती भिजत, तर एक वाटी मी हे खोबरं घेतलेलं आहे. खोबरं जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ओला नारळ घेतला तरीसुद्धा चालेल, पण ओला नारळ जो घेणार ना तो कोवळा घ्यायचा नाही आहे, सुका असा असतो तसा आपल्याला नारळ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे मनुका घेतलेल्या आहेत, जवळजवळ ह्या पंधरा ते वीस मनुका आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता, हे ऑप्शन आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे एक वाटी मेथी घेतली ते एक वाटी आपण गूळ घेतलेला आहे. त्यानंतर वेलची आणि जायफळ पावडर घेतली एक टेबलस्पून आणि एक एक वाटी मेथी घेतली होती आणि ती आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि मस्त असे मोड आलेले आहेत. आता आपण मेथी पाक बनवायला सुरुवात करूया. मेथी पाक बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून मी तूप घातलेलं आहे. आपण ते गरम करून घेऊया. तूप गरम झालंय, आता ह्यामध्ये आपल्याला घालायची मेथी. ही मेथी आहे थोडीशी तुपावर एखाद दोन मिनिटं आपल्याला परतवून घ्यायची आहे. तुपावर परतवली ना तर मेथी चवीला खूप छान लागते आणि बराचसा कडवटपणा आहे ना तो सुद्धा कमी होतो. आणि काही ना मेथीला काही मोड आलेले नाहीये, पण भिजली आहे, खूप छान भिजली आहे. आता हे ना एक दोन मिनिटं मी व्यवस्थित परतवून घेते. थोडीशी आता ही मेथी आहे ना ही मी तुपावर शिजवून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे गूळ. गूळ ना तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. म्हणजे जर का जास्त तुम्हाला गुळाचा वापर करायचा असेल किंवा कमी करायचा असेल, काही लोकांना मेथी कडू कडू खायला पण आवडतं, त्याच्यामुळे थोडंसं गूळ कमी घाला तरीसुद्धा चालेल, पण हे परफेक्ट माप आहे. आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
आता ज्या वाटीने आपण गूळ घेतला होता त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. आता मीडियम गॅसवर आपण एक दोन मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हा गूळ आहे ना तो सर्व असा वितळला पाहिजे तोपर्यंत आपण मिक्स करत राहायचं. आता एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं मोठ्या शेगडीवर आपल्याला परतून घेत राहायचं आहे, जेणेकरून हा गूळ आहे ना हा सर्व वितळला पाहिजे तोपर्यंत आपण हे असं मिक्स करत राहायचं. आता मे मेथी ना बऱ्याच जणांना माहिती असेल की मेथीचा उपयोग खूप आहे. ज्या लोकांना डॅन्ड्रफ होतो त्यांच्यासाठी ह्या मेथी चांगली असते. त्याचप्रमाणे मेथीचा पाण्याचा उपयोग देखील खूप होतो. ज चेहऱ्यासाठी ज्यांचे डाग वगैरे असतील तर मेथीचं पाणी लावायचं, ते सुद्धा चांगलं. आपण ना मेथीचा व्हिडिओसुद्धा ऑलरेडी टिप्स फॉर लाईफ ह्या चॅनल बनवला आहे. त्यासाठी खास मी तेला केसाचं तेल बनवलं आहे मेथीपासून. तर तुम्ही ते टिप्स फॉर लाईफ ह्या चॅनल जर का अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या, मी तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. त्या टिप्स फॉर लाईफ हे चॅनल आहे ना ते सगळे आपल्या सौंदर्यासाठी आपण म्हणजे केसांसाठी वगैरे व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि मेथीचा उपयोग म्हटला तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती आहे की ज्या लोकांना कोलेस्ट्रॉल असेल ते कमी करण्यासाठी मेथीचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे ज्या लोकांना डायबिटीस असेल तर शुगर कमी करण्यासाठी सुद्धा ह्याचा उपयोग भरपूर मेथीचा असा होत असतो. आणि त्याचप्रमाणे केसांची निगा राखण्यासाठी आणि बाळंतिणीचा आहार म्हटला तर मेथी ही सगळ्यात आवश्यक आहे. त्यामुळे मेथी खायला खास देतात ज्या लोकांची डिलिव्हरी झालेली असते त्यांच्यासाठी. त्याचप्रमाणे मेथीचा उपयोग गॅसेस कमी होण्यासाठी होतो, वजन कमी करण्यासाठी, ज्या लोकांना भरपूर चरबी असते त्या लोकांनी सुद्धा मेथी खाल्लेली चांगली असते. तर अशा भरपूर गोष्टीसाठी ही मेथीचा उपयोग केला जातो. म्हणजे मेथी म्हटलं तर भरपूर ही पौष्टिक आहे. आता एक दोन ते तीन मिनटं हे व्यवस्थित अशी मी मस्त असा गूळ आहे हा वितळून दिलेला आहे. आता आपण झाकण ठेवून थोड्या वेळ ही मेथी आहे ही शिजवून घेऊया. अजून एक ते दोन वेळा मी हा चमचा सुद्धा फिरवलेला आहे, बघू शकता. आणि बऱ्यापैकी ही मेथी आहे ना ही आकसते गुळामध्ये, हे बघा अशा पद्धतीने. आता त्यावेळेस आपल्याला घालायचं आहे खोबरं. सर्व मी खोबरं घालते, मिक्स करून घेऊया. आता ही मेथी आहे ना बऱ्यापैकी ही शिजून रेडी आहे. आता आपल्याला जास्त काही ही पुन्हा शिजवायची नाही आहे. आता खोबरं घातल्यानंतर आपल्याला एखाद दोन मिनटं व्यवस्थित पुन्हा परतवून घ्यायची. ही मेथी आहे ना चवीला खूप छान लागते आणि थंडीमध्ये आवर्जून ही मेथी आहे ना ही खायलाच पाहिजे. मला तो खूप आवडते, म्हणून मी नेहमी थंडीमध्ये अशा पद्धतीने ही मेथी बनवून आमच्या घरामध्ये आम्ही खातो. आता एक दोन मिनटं व्यवस्थित पुन्हा आपण मिक्स केली. त्याच्यानंतर ह्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मनुका. जास्त काही साहित्य वगैरे ह्याच्यामध्ये लागत नाही. आता मी झाकण ठेवते आणि दोन मिनटं पुन्हा आपण वाफ देऊया.
एक दोन मिनटं फक्त मी वाफ दिली आहे. मस्त अशी मेथी पुन्हा रेडी झालेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे वेलची पावडर, मिक्स करून घेऊया. जास्त मेथीसुद्धा आपल्याला शिजवायची नाही, नाहीतर मग ती कडक होते. ह्याच्यामध्ये गुळाचं प्रमाण जे मी घातलं आहे ना ते तुम्ही थोडंसं जास्त घातलं तरीसुद्धा चालेल, कारण काही काहींना गोड खायला जास्त आवडत असेल तर थोडा गुळाचा वापर जास्त केला तरीसुद्धा चालेल. आता हे मिक्स केलं आहे, त्यानंतर आपण गॅस बंद करायचं आहे आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार नाही आहे. आता ही पूर्ण थंड करून घ्यायची आणि मेथीचा पाक आता रेडी झालेला आहे. मेथी पाक आहे ना हा रेडी झाला आहे. हा पूर्ण थंड झाल्यानंतर आपण एका डब्यामध्ये ना भरून ठेवायचा आणि त्यानंतर सकाळी उठल्यानंतर ह्यातला एक चमचा रोज खायचा. त्यामुळे मेथीचा जो आपल्या शरीरासाठी कोलेस्ट्रॉल, त्याचप्रमाणे शुगर ह्या सगळ्या बऱ्याचशा गोष्टींचा ना जे आहे ते सर्व कमी होऊन जाते. त्यासाठी सर्वात महत्त्वाची ही मेथी आहे थंडीमध्ये आणि पौष्टिक असा हा आहार आहे बाळंतिणीसाठी. तर हे बघा एकदम मस्त अशी झालेली आहे. तर अशा पद्धतीने मेथीचा पाक आहे तो आत्तापर्यंत तरी यूट्यूबवर असा कोणी दाखवला नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेथी पाक कसा बनवायचा तो दाखवला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा मेथी पाक कसा बनवायचा तो माहिती मिळेल आणि मेथी शरीरासाठी खूप चांगली आहे, पौष्टिक आहे हे सुद्धा त्यांना माहिती मिळेल. त्याचप्रमाणे तुम्ही जर का चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.